नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार, बोला.
तर तुम्ही सांगितल्याप्रमाणे आज 21 तारखेला ढगाळ वातावरण तयार झालेलं आहे.
हम्म हम्म.
तरी तुम्ही 28 29ला तुम्ही पाऊस सांगितलाय.
हम्म हम्म.
तर ते कोणत्या कोणत्या भागामध्ये राहणार?
नक्कीच. आपण 27-28च्या काळामध्ये कालची एक अपडेट दिली आहे की या काळामध्ये काही ठिकाणी पाऊस होईल, ज्यामध्ये काही जिल्ह्यांची नावं घेतली आहेत.
हं.
आणि तत्पूर्वी मागील काळामध्येही सांगितलंय की 21 पासून ते 26 पर्यंत मोठा काही कंडिशन नाहीये किंवा मोठा धोका नाहीये. पण या काळामध्ये 25% कॅपॅसिटीचं वातावरण हे बनणार आहे.
हं.
हलक्या सरी यामध्ये पडतील आणि ह्या आपण टप्प्या टप्प्यानुसार बघूयात.
हं.
आजची 21 तारीख वातावरण हे दक्षिण महाराष्ट्र मराठवाड्यामध्ये अंधुक आणि धुईचं राहील. तर याच परिस्थितीमध्ये कोकण किनारपट्टीला ढगाळलेली परिस्थिती, तसेच नांदेड, लातूर, बीड परिसरातही ढगाळलेली परिस्थिती या वातावरणामध्ये पाहायला मिळणार आहे.
हं. हं, हं.
यापेक्षाही थोडं मोठंसं वातावरण पाहायला गेलं तर आपण जळगाव, नाशिक जिल्हा, बीड, पंढरपूर एरिया, पुणे, सांगली, सातारा, सोलापूर हे उद्याच्या 22 तारखेला मोठं ढगाळ वातावरण होणार आहे. यामध्ये पडल्या तर हलक्या सरी नाशिकच्या पश्चिम बाजूस मुंबई कोकण किनारपट्टीच्या लगतच्या भागात पडतील, पण 22 तारखेला ही मोठी कंडिशन नाहीये.
हं, हं.
यापेक्षाही अजूनही मोठं वातावरण, म्हणजे वातावरण मोठं कोणत्या पद्धतीचं आहे हे देखील पाहून घ्या. सोमवारी वातावरण हे सर्वाधिक जास्त म्हणजे 23 तारखेला बनणार आहे. यामध्ये ढगाळलेल्या वातावरणाची परिस्थिती आणि ज्या हलक्या सरी आपण 21 ते 26च्या काळामध्ये सांगितल्या मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा, त्या कुठे बरसू शकतात तर नोंद करून घेऊ शकता.
हं.
बीड जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी हलक्या सरी कोसळू शकतात, पण मोठी कंडिशन नाही, धोका नाही आहे. आभाळ अंश बऱ्याचशापैकी ढगाळलेला राहील आणि याच्यामध्ये हलक्या सरी एक दोन ठिकाणी पडू शकतात.
हं.
माजलगाव पट्टा वगैरे, परभणी वगैरे भागांमध्ये, परळी परिसर असेल.
हं.
आणि त्यानंतर हिंगोली परिसरातही ढगाळलेली परिस्थिती उद्याच्या तारखेला म्हणजे सोमवारी पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर सांगली, सातारा परिसर, पंढरपूर परिसर, बीड परिसर, जळगाव एरिया, भोकरदन, जाफराबाद परिसरातही ढगाळलेली परिस्थिती या काळामध्ये नक्की पाहायला मिळेल.
हं.
त्यानंतर आणखीन ढगाळलेली परिस्थिती ही 24 तारखेला आहे. म्हणजे एकंदरीत ह्या ज्या 25 ते 26, 21 ते 26 तारखा ज्या आहेत ह्या किरकोळ हलक्या वातावरणाच्या आणि खूप ढगाळ वातावरणाच्या आहेत. जे मागच्या व्हिडिओमध्ये जसं सांगितलं त्या पद्धतीने वातावरण तुम्हालाही पाहायला मिळेल. आजच्या डेटला वातावरण हे अंधुक पाहायला मिळते, पण यात ढग कुठे पाहायला मिळत नाही शेतकऱ्यांना.
हं.
नक्कीच या 3 दिवसात ढगही पाहायला मिळतील. त्यानंतर मंगळवारी वातावरण आणखीन डेव्हलप होईल, खूप ढगाळ होईल. याच्यामध्ये बीड, जालना, नांदेड परिसर, त्यानंतर परभणी परिसर, मंठा परिसर, अहिल्यादेवीनगर परिसर, म्हणजे मराठवाडा, विदर्भ, मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रात सर्व जिल्ह्यांमध्ये, आता ह्या विभागात कोणते जिल्हे येतात तुम्हीही लक्षात घेऊ शकता. या सर्व जिल्ह्यांमध्ये सोमवार आणि मंगळवार खूपच ढगाळ वातावरण होईल.
हं.
यामध्ये गरमीची आर्द्रता देखील काही प्रमाणात वाढेल, त्यामुळे सटकारे बिटकारे जे मागच्या व्हिडिओमध्ये सांगितले अशा प्रकारचे यामध्ये घडू शकतात. मोठी कंडिशन नाही आहे. बुलढाणा एरिया सुद्धा याच्यामध्ये ढगाळलेल्या परिस्थितीमध्ये येतोय, त्यामुळे घाबरण्यासारखी कंडिशन नाहीये.
हं, हं. तर
पुढचा प्रश्न.
सर आता काय नाही, जाऊ द्या सर आता.
आणि 27-28 जी तारीख आहे, तुम्ही मला मगाशी प्रश्न केला होता.
हां.
आता 27-28 तारखेला वातावरण हे WDचं डेव्हलप होणार आहे. आता तुम्ही 23 वगैरे 26 तारखेचा अंदाज पाहिलाय आता. त्यानंतर 24-25ला वातावरण हे ढगाळ होऊन पुन्हा थोडं कमी होईल आणि 26-27 नंतर ह्या वातावरणाचे जे प्रकार आहेत हे थोड्या वेगळ्या पद्धतीने वाढतील. कारण की 25-26 आता 23-24 पर्यंत तुम्ही वातावरण हे मोकळं पाहिले. आता 27-28ला जो पाऊस पडणार आहे तो कोणत्या भागात पडेल याची देखील नोंद घ्या.
हं. हं.
छत्रपती संभाजीनगर एरियामध्ये 1-2 ठिकाणी हा पाऊस असेल. धुळ्यामध्ये, जळगावच्या उत्तर भागांमध्ये हा पाऊस असेल. बऱ्हाणपूर आणि भुसावळ जे भाग येतात MP आणि उत्तरेकडील या भागात देखील वारे जोराने आपल्या महाराष्ट्रात वाहतील. त्यामुळे तिकडल्या भागांमध्ये 27 तारखेला पावसाची शक्यता आहे. थोडा मोठा आणि चांगल्या पद्धतीचा पाऊस आहे. मी नेहमी या पावसावरती फोकस करतोय, तो म्हणजे 27 तारीख.